సాత్రీ ఫీ అలా సాత్రీ ఫు శులే <mí> आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग मिळाले कधी मधी नाण्यान मिळाले कधी या दुबळ्या जाती मधी दु फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले ग फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग आला सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुलेग श्री जातीच्या मुक्तीसाठी आले सावित्री फुलेग स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुलेग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुलेग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुलेग आला सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले आला सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले या महान क्रांतीमुळे समते आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग्रीजातीच्या जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुलेग అలా సావ్రీ ఫులే శిక్షణ కే అలా సావ్రీ ఫులే శిక్షణ కే